परभणी विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना मातंग समाजाचा जाहीर पाठिंबा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी आद्य क्रांतीवर लहजी साळवे यांचा लोजी, लोजी नगर येथील पूर्णाकृती पुतळा तसेच बसस्थानक परिसरातील डॉक्टर साठे यांचा पुतळा बसवण्यात मोठे योगदान दिलं ही मातंग समाजासाठी अभिमानाची बाब आहे म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला यावेळी प्राध्यापक मिलिंद आव्हाड विश्वनाथ गवारे माऊली साळवे सांतुराम बोराडे गणपत सुतारे पपुराज शेळके रविदास नेटके अशोक शिंदे निवृत्ती नितनवरे शेषराव सावळे रोस्तुम पारडे विठ्ठल सावळे सचिन गायकवाड बाबा सुतारे सुनील रणबावळे मानिक पवार विश्वनाथ कस कसबे शिवा काळदाते रमेश काळदाते महेंद्र गायकवाड चांदू पाचपुंजे बळीराम मालसमुद्रे सुधाकर कडवे अनिल कांबळे संजय शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती आज अक्षता मंगल कार्यालयामध्ये विधानसभेच्या माध्यमातून राहुल पाटलांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता परिसंवादाचा त्या परिसंवादामध्ये आम्ही मातंग समाजाच्या वतीनं राहुल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे जाहीर पाठिंबा देण्याचं कारण राहुल आमदार राहुल पाटलाने परभणी शहरामध्ये जो विकास केला जो मातंग समाजाच्या संदर्भानं केलेला विकास ते सांगावं असं वाटतं आहे आणखी परभणी शहरामध्ये लहूजीनगरमध्ये जो लहुजी साळवे यांचा प्रौढकर्ती पुतळा बसवण्यात आलेला आहे तसेच त्या लहूजीनगरमध्येच फार मोठं सभागृह मातंग समाजासाठी उपलब्ध करून दिलेला आहे तसेच अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा जो बसस्टँडपशी आहे त्या पुतळ्यासाठी सुद्धा त्यांचं योगदान आहे आणि गरीब गुरिबासाठी जे आ, मेडिकल कॉलेज काढलेलं आहे जे राहुल पाटील यांच्या माध्यमातून तो विकास होत आहे आणि अनेक विकास कामं त्यांना केलेले आहेत आणि म्हणूनच आज मातंग समाजाच्या वतीनं त्यांना जाहीर पाठव साहेबांच्या हातून समाजासाठी कारण का की प्रश्न शिक्षणाचा आहे विद्यार्थ्यांचा आणि गोष्टी अस्वस्थ केले का बोलणं झाले का राहुल पाटलासोबत अगोदर आमची चर्चा झालेली आहे की आमचं त्यांना म्हणणं आहे म्हणलेलं आहोत की प्रत्येक गावामध्ये आपल्या जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये मातंग समाजाच्या संदर्भानं जे सभागृह झालं पाहिजे अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा त्यानं उभं केलं पाहिजे आ, रोड नाली पाणी हे कामंसुद्धा हां आणि विद्यार्थ्यासाठी अभ्यासिका त्यानं सुरू करण्याचं वचन दिलेलं आहे ते त्यानं केलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं मातंग समाजाच्या संदर्भात जो विकास व्हायला पाहिजे तो आजपर्यंत झालेला नाही पण राहुल पाटलेच्या माध्यमातून तो विकास होणार आहे आणि या भाजपनं मातंग समाजाला आणि सर्वच दलित बहुजन मुस्लिम समाजाला त्यांना त्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत परंतु ही महाविकास आघाडीच्या मात, मा माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मातंग समाज दलित समाज मुस्लिम समाज यांच्यासाठी खरोखर ते विकास करणार आहेत म्हणून कोणाच्याही भूलतापाला समाजानं बळी पडू नये म्हणून आज आम्ही ह्या अक्षदा मंगल कार्यालयामध्ये मातंग समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्या पाठिंबा देण्यामध्ये आमचे रोहिदास नेटके रुस्तुम पारडे माऊली साळवे निवर्ती नितनवरे अशोक शिंदे असे मातंग समाजाची बरीच मंडळी उपस्थित होती की कारण का की एवढ्या आणि मातंग समाजाने राहुल पाटील यांना भरघोस मताने निवडून आणावं कारण का गेल्या वेळेस जेवढे मतं पडे होते त्याच्यापेक्षा डबल मताने राहुल पाटील यांना निवडून असं आव्हान मी मातंग समाजाला करत आहे आणि दलित समाजाला करत आहे मुस्लिम समाजाला करत आहे आणि ही जी काय राहुल पाटील यांची जी काय मशाल आहे त्या मशालीला भरघोस मताने निवडून आणावं आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवा